सोळा ऑगस्ट. नामाशिवाय इतर कोणत्याही गोष्टीने खरे समाधान मिळणार नाही. मनुष्य चूक करतो व पुन्हा पुन्हा देवा कृपा कर म्हणतो आणि पुन्हा चुका करीतच राहतो. हे काही योग्य नव्हे. अशाने काही देव त्याला क्षमा करणार नाही. देवा कृपा कर हे म्हणणे इतके सहज होऊन बसले आहे की त्याचा अर्थच आपल्या ध्यानात येत नाही. तो जर ध्यानात येत असता तर मनुष्य त्याच चुका पुन्हा न करता आपण आपल्या बुद्धीच्या जोरावर परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ असे म्हणणे कदापिही योग्य होणार नाही. जी बुद्धी त्याचे अस्तित्व मानायलाही साशंक असते अशा मिथ्या बुद्धीने त्याची प्राप्ती कशी होणार? एक चोर होता. तो नेहमी चोऱ्या करायचा व त्याला शिक्षा व्हायची. एकदा तो पंढरीच्या वारीला गेला असताना त्याने चोरी केली व तो पकडला गेला. न्यायाधीशासमोर उभे केल्यावर चोर त्यांना म्हणाला, तुम्ही भाविक आहात, तुम्ही सर्व जाणते आहात. देहाने चोरी केली खरी, परंतु बुद्धिदाता परमेश्वर, त्याने मला तशी बुद्धी दिली, त्याला मी काय करणार? मला तुम्ही खात्रीने दोषी ठरवणार नाही. न्यायाधीश त्याच्यापेक्षा हुशार असलाच पाहिजे. त्याने चोराला सांगितले, त्याच बुद्धिदात्या परमेश्वराने मला तुला शिक्षा देण्याची बुद्धी दिली आहे व मी तुला त्याप्रमाणे शिक्षा सांगत आहे. असो, मग मला सांगा, बुद्धीच्या जोरावर जर मनुष्यालाही आपण फसवू शकत नाही तर परमेश्वर कसा फसेल? तेव्हा शरणागतीशिवाय मार्ग नाही, ते तुम्ही करा. परिस्थितीवर काही समाधान अवलंबून नाही. कशीही परिस्थिती असेना, समाधान हे निरुपाधिक आहे. कितीही पुराणे वाचली, ग्रंथ मुखोद्गत केले, प्रवचने ऐकली तरी मनाला समाधान लाभणार नाही. काहीतरी आचरण केले पाहिजे, नामात राहिले पाहिजे. नाम हे सौभाग्य तिलकासारखे आहे. पंगत बसली आहे, सर्व पदार्थ वाढून झाले आहेत, सर्व मंडळी भुकेने व्याकुळ होऊन बसली आहेत, पण कोणी जेवणास सुरुवात करीत नाही. तेव्हा एकाने विचारले, असे का? तेव्हा कोणी म्हणाले, संतर्पणाचे पाणी फिरले नाही अजून. नाम हे त्याप्रमाणे आहे. नामाशिवाय इतर कोणत्याही गोष्टीने पूर्णता येऊ शकत नाही. नामाशिवाय खरे समाधान नाही मिळणार.
तेव्हा तुम्ही अनन्य भावाने भगवंता शरण जाऊन त्याचे नाम आवडीने व सतत घ्या. एक वारकरी पंढरपूरला चालला होता. तो गरीब होता. मोठ्या कावाड कष्टाने तो पायी चालला होता. वाटेत एक रेल्वेचे फाटक लागले. तेव्हा तेथे एक मोटार येऊन उभी राहिली. आत एक मोठा श्रीमंत माणूस बसला होता. तोही पंढरपूरला चालला होता. वारकऱ्याच्या मनात आले, देवा, तुझी एवढी निस्सीम भक्ती मी करतो, परंतु माझी ही दशा आणि हा लबाड व्यापारी याला मात्र तू सर्व ऐश्वर देऊन आरामात पंढरपूरची यात्रा घडवितोस. काय तुझा हा न्याय? एवढ्यात मोटारीचे दार उघडले गेले व दोन नोकरांनी त्या श्रीमंत माणसाचे हात आपल्या खांद्यावर ठेवून त्याला खाली उतरविले. तो पांगळा होता. वारकऱ्याने विचार केला, पांगळा होऊन आरामात पंढरपूरला जाण्यापेक्षा गरिबीत पायी जाणे बरे. देव सर्व काही जाणतो, आपण मात्र त्याला जाणावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नाम हे आतून व बाहेरून घेता येते. नामात राहावे म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल. अंतःकरण शुद्ध झाले की भगवंताचे प्रेम येईल. जय श्रीराम.